आता हे जे मंदिर आणि हा जो परिसर आहे हा बाबांच्याच अ, कालखंडात तयार झालेला आहे आणि ही जागा कोणाची काय कसं
हा हा हे जागा बाबाजीनं विकत घेतली.
बाबाजी
हा, आणि ते म्हणले वा आपला एवढा मोठा हिंदूचा आपण जो पैसा जमा करतो, आपण जे कीर्तन भजन करतो, मग हा कोणाला लावायचा? तर मग त्या ठिकाणी हे मंदिर बांधलं बाबांनी, स्वतः बांधलं. आणि नंतर आमच्याजवळ बऱ्याचदा खंत व्यक्त केली की बाबा मी मंदिर बांधलं आहे, पण आता एखादा सभामंडप बघा तुम्ही, तुम्ही राजकारणी लोक आहे, आम्ही थोडं इकडं राजकारणात असल्यामुळं आम्हाला म्हणले तुम्ही माझे मित्र आहे, मग आम्हाला तुम्ही एवढं करून द्या. मग आम्ही राजेश भैया टोपेकडे गेलो, त्यांना मागणी केली की बाबा बाबाजींनी मंदिर तर बांधलं आहे, पण तुम्ही आता आम्हाला एक सभामंडप द्या. मग त्यांनी कल्याणराव सपाटे, आता सध्या ते ब याचे आरोग्य विभागाचे सभापती आहेत जिल्हा परिषदला, तर त्यांनी ते स्वतः मग पुढाकार घेऊन त्यांनी हा निधी देऊन हे दिलेलं आहे. आणि आता चालू काम आहे सध्या, म्हणजे आणखी याचं पूर्णोत्ताल व्हायची जी फरशी वगैरे चालू आहे, तर त्यांनी ते अगदी मान्य केलं आणि बाबाजीला म्हणले बिलकुल देऊ. मग त्यांनी दिलं, त्यांनी त्यांचा त्यांचा शब्द पाळला.
बाबाजींच्या अशा कुठल्या आठवणी आहेत की ज्या वारंवार तुम्हाला पदोपदी जाणवतात?
पदोपदी जाणं म्हणजे लहानपणी ते खोडसळ पण होते थोडे बाबाजी आमचे. आमचे बाबाजी खोड्या कसे करायचे, आम्ही काय खेळायचो लहानपणी, समजा शेतामध्ये ते आम्ही असे लावायचो काही लसण मिरच्या, असा खेळ म्हणजे लहानपणीचा खेळ करायचो ना. तर ते काय करायचे, आमच्यासोबत राहायचे, मग आम्ही निघून आलो की ते गुपचूप जायचे संडासला आणि मोडून टाकायचे. आणि मग सकाळी म्हणायचं कसं काय झालं तुमच्या मिरच्या आणि कुठं गेल्या म्हणायचे. आम्हाला खूप म्हणजे ते आठवण आहे आणखीन त्या गोष्टीची.
तर अ, ज्या दिवशी बाबाजींनी ध्येय ठेवला, कीर्तनात ध्येय ठेवला, ही बातमी ज्यावेळेस तुमच्यापर्यंत पोहोचली, काय भावना होत्या, काय रिएक्शन?
अगदी मनाला एवढं एवढं दुःखद म्हणजे ती परिस्थिती होती की ते आम्हाला ऐकायलासुद्धा बरं नाही वाटलं. कारण एवढं मोठे बाबा चालू कीर्तनात, लाईव्ह कीर्तनात गेले, तो व्हिडिओ आम्हाला एक जणांनी पाठवला. अक्षरशः आम्हाला ते, मी म्हणतो माझ्या जवळचं कोणी गेलं तर मला, माझे वडील गेले तर मला एवढं दुःख नाही झालं, माझे मित्र गेल्यामुळं मला खूप अनावर झालं.
आणि साहजिक आहे, बालपणीच्या आठवणी आहेत, सोबत काढले.
खूप खूप जवळ बाबाजी खूपच मला सगळं काही सांगायचे, त्यांच्या आडी अडचणी म्हणजे कशा की बाबा मला काही त्रास झाला तर मला अगदी मनातली गोष्ट ते सांगायचे. आम्ही बसायचो आणि ही घटना घडण्याच्या अगोदर जास्तीत जास्त चार ते पाच दिवस आम्ही इथं भेट झाली माझी, मला बोलवून घेतलं की तुम्ही येत नाही बाबा, तुम्ही तुमच्या संसारात खूप गुंग गुंगले. तर आम्ही आपलं मजाकने त्यांना म्हणायचो तुम्ही साधू संन्याशी माणसं आहे. आता मित्र असल्यामुळे आम्ही खूप बोलायचो जवळून त्यांना की बाबा तुम्ही काय बाबा तुम्ही संन्याशी आहे म्हणलं, पण आम्ही संसारी माणसं आहे बाबा, आम्हाला कशाला, आम्हाला कामं आहे असं म्हणायचं. ते म्हणायचे मग आम्हाला लगेच तुम्ही काय थोडा वेळ देऊ शकत नाही का. तर जवळपास ही घटना घडण्याच्या पूर्वी चार ते पाच दिवसापूर्वी आम्ही जवळपास दोन ते अडीच तास मठामध्ये आम्ही बसलो. त्या दिवशी ऋषी होता, यांनी आम्हाला चहा करून आणायला लावला, त्यांनी ती म्हणजे दूध आणा आपल्याला, महाराज आले आता. तर मलासुद्धा नेहमी आदराने म्हणायचे, ला सांगायचे कीर्तनात बाबा यांच्यामुळं मला हे हा जो छंद लागला तर मी यांच्यामुळंच इकडं हे झालो असं सांगायचे लोकांना. आवर्जून स्वाभिमानाने ते घ्यायचे नाव.
आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या लोकसहभागाशिवाय शक्य नाही आहे.
शक्य नाही, शक्य नाही.
तर ह्या माध्यमातनं तुम्ही लोकसहभागासाठी काय विनंती कराल लोकांना?
हा, आम्ही लोकांना हीच विनंती करू, बाबाजींचे असंख्य भक्तगण आहेत आणि असंख्य भक्तगणांचे फोनसुद्धा आले की जिथं बाबांजींसाठी काय कमी जास्ती पडेल तर आम्ही आहोत, तुम्ही फक्त पुढे व्हा. तर आम्ही सगळे गावकरी मिळून, सगळे ग्रामस्थ आहेत, काही प्रमुख माणसं आहेत, इथले राजभाऊ असतील, आमचे रामू पाटील आरगडे असतील, गावचे आजी माजी सरपंच असतील, जे बी काही प्रमुख लोक आहेत की जे बाबांजीच्या जवळ सानिध्यात राहत होते, की हे पुजारी आहेत, हे सगळे जे लोक आहेत हे सगळे लोक मिळून आम्ही अगदी निश्चित वेळ देऊ आणि सगळ्या भक्तगणाच्या आणि सगळ्याच्या सहवासाशिवाय किंवा सगळ्यांच्या लोकांनी मदतीशिवाय हे कोणी एक माणूस करू शकणार नाही. आणि तो परमेश्वर आहे, तो निश्चित करून घेईल. आम्ही फक्त सेवाधारी आहोत. आम्ही म्हणजे काय आहे की आम्ही निमित्त मात्र राहू आणि करणारे तो भगवंत आहे, तो करून घेईल आणि निश्चितच आम्ही ते करत राहू.
या व्यतिरिक्त आणखी काही जे तुम्हाला वाटतं की नाही बोलायचं राहून गेलं पण बोलायला पाहिजे असं काही?
नाही आता बाबाजीच्या संदर्भात सांगितलं तर खूप काही आहे. लहानपणीचे मित्र असल्यामुळं खूप खूप काळ त्यांच्यासोबत गेलेला आहे. अनेक वेगवेगळ्या आठवणी येतात, वेगवेगळे, त्याबद्दल बाबाजीबद्दल कितीही सांगितलं तर कमीच पडणार आहे. बाबाजीबद्दल अगदी त्यांना एक परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
धन्यवाद.